आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, टिंबटिंबरावांचे नाव घेते पुढे आता थट्टा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, टिंबटिंबच माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, टिंबटिंबरावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात टिंबटिंब आणि टिंबटिंबची जोडी आहे मग जबरदस्त. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, टिंबटिंबरावांसाठी सोडून आले मी सारे, सोडून आले मी सारे. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, टिंबटिंबरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी, माझ्या आयुष्याला गोडी. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, टिंबटिंबरावांचे नाव घेते इकडं द्या लक्ष, टिंबटिंबरावांचं नाव घेते इकडं द्या लक्ष. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, टिंबटिंबरावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल, माझ्या नावाचे लागले लेबल. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंबरावांचं नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, टिंबटिंबरावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार, भेटला मला उत्तम जोडीदार. नाचत नाचत वाजत आली आमची वरात, नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंबच्या दारात. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, टिंबटिंबरावांचे नाव घेते सात जन्मासाठी.
सकाळी पिझ्झा, दुपारी बर्गर, सकाळी पिझ्झा, दुपारी बर्गर, टिंबटिंब आहेत माझ्या लाईफचा सर्वर, माझ्या लाईफचा सर्वर. Thank you.